नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो आपल्या कालच्या व्हिडिओला अनुसरून आहे. मी कालच तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या गोट्याचा व्हिडिओ खूप छान रिस्पॉन्स सगळ्या मंडळींचा मिळाला आणि त्याला खूप छान अशा कमेंट पण आल्या. पण एका दादांची कमेंट होती की ते I T कंपनीमध्ये जॉब करतात आणि त्यांना दुग्ध व्यवसायाकडे वळायचं आहे, तर त्यांना काही अनुभव नाही आहे, तर त्या संबंधात तुम्ही काही अनुभव मार्गदर्शन कराल का? तीस चाळीस लाखापर्यंत मी गुंतवणूक करू शकतो असं त्यांनी कमेंटमध्ये सांगितलेलं होतं की इन्व्हेस्टमेंट त्यांना करायची आहे. तर त्याला खूप छान असे प्रत्येक मंडळींनी काय केलंय की त्यांच्या अनुभवानुसार त्या व्हिडिओला रिप्लाय दिलाय. तर त्या I T कंपनीमध्ये जॉब करतायत, तर म्हटलं चला आपण ह्या व्हिडिओ ह्या संबंधित एक छान मस्त एक छोटासा व्हिडिओ बनवूया की जी मंडळी सध्या नोकरी करत आहेत तर त्यांनी दुग्ध व्यवसायाकडे वळावे का, दुग्ध व्यवसाय करताना काय काय आपल्याला अनुभव येतात, काय काय महत्त्वाचे आपल्याला कामं जी आहेत महत्त्वाची, काय आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे, तर या संबंधित आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर त्यासाठी तृप्तीच्या पप्पांची आणि माझी कालच थोडीशी चर्चा झाली होती, तर त्यांना म्हटलं चला एक छोटासा आपण व्हिडिओ बनवूया, कारण कमेंटला टाईप करून एवढं मोठं उत्तर देणं शक्य होत नाही. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही जर अजून आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादा, तीस चाळीस लाखाची इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे तीस चाळीस लाख कमवायला खूप वेळ लागतो आणि सध्याची वातावरण आणि दुधाचा भाव बघितला, खाद्याचा भाव बघितला तर मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही जिथे आहात तिथेच राहा. तुम्ही I T कंपनीत जॉब करताय, जर तुम्ही चांगल्या पोस्टवर असाल, चांगला तुम्हाला पगार असेल तर खरंच तुम्ही तो पगार पाणी सोडून, ती पोस्ट सोडून दुग्ध व्यवसायाकडे वळू नका. जर तुम्हाला आवड म्हणून जर त्याच्याकडे वळायचं असेल तर तुमची ती इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. तर त्यासाठी तुम्ही एक दोन गायींपासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला, कारण आता तुम्ही I T कंपनीत काम करता म्हटल्यावर साहजिक आहे की तुम्हाला <laughs> शारीरिक कष्टाची सवय नसेल, कारण ज्यावेळेस आपण एखाद्या कंपनीमध्ये जॉब करतो तर कष्ट हे शरीराला नसतात तर ते मेंदूला असतात आणि मेंदूचा कष्ट करणं हे जागेवरती बसून असतं आणि शेतामध्ये काम करायचं म्हटलं किंवा गोठ्यामध्ये गाई पालन करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी शारीरिक कष्ट हे गरजेचे असतात, बरोबर ना हो?
हो.
हे बघा तृप्तीचे पप्पा, आम्ही <laughs> दुग्ध व्यवसाय करतो तर चारा काढायचं काम चालू आहे. तर ही कष्ट करण्याची सवय जी आहे ती कंपनीतल्या व्यक्तींना नसते सहसा. जर तुम्ही आवड म्हणून करणार असाल तर तुम्ही एक दोन गायींपासून सुरुवात करून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये झेपतंय का, सगळ्या गोष्टी तुम्हाला परवडेबल आहेत का, तुम्हाला ऍडजस्ट होतंय का सगळं, तर याच्यामध्ये तुम्ही नक्की वळू शकता.
आता काही जण म्हणतील परवडत तरी तुम्ही म्हणता परवडत नाही. कसं आहे, करून पाहिल्याशिवाय ते कळणार नाही. म्हणजे प परवडत होतं मधल्या काळात परवडत होतं, ज्यावेळेस पस्तीस ते चाळीस चाळीस रुपये दुधाला भाव चालतात त्यावेळेस.
परवडतंय की नाही परवडतंय? दोन वर्षापूर्वी
आता खाद्याचे भाव आणि दुधाचे भाव आणि चारा याचा जर सगळं ताळमेळ जर लावला बसतच नाही.
ताळमेळ तो तो बसतच नाही.
आता फक्त काय होतंय, पैसा येतोय शेतकऱ्याकडं दुधाचा आणि तो जातोय, फक्त पैसे येतात आणि जातात. मग ते चाऱ्याला जातात, मग ते खाद्याला जातात, एवढाच विषय चालू आहे दूध धंद्यामध्ये. चांगले चांगले शेतकरी म्हणजे जे पाच रुपये लिटरपासून व्यवसाय करीत होते, पाच रुपये लिटर पासून, ते आता म्हणजे ज्या ज्यांच्याकडे पाच रुपये लिटरपासून त्यांनी आता चाळीस रुपये लिटरपर्यंत गेले होते, पाच रुपयापासून तर चाळीस रुपये लिटरपर्यंत, त्यांच्या का आता वीस वीस पंचवीस पंचवीस गाया होत्या. त्यांच्या डोक्यात आता का बुवा आपल्याला म्हणजे किती एक पाच ते सहाच गाया ठेवायच्या आणि दूध व्यवसाय चालून द्यायचा. कारण आता दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस गाया सांभाळायला ते स्वतः सांगतात का आता परवडेबल राहिलेलं नाही, खाद्याचे भाव कुठे गेलेले आणि दुधाचे भाव तर वाढायला तयार नाही. म्हणजे दोन्हीची जरी काढली आणि ज्याला पण दूध व्यवसाय करायचा असन, म्हणजे आता एखाद्याला खोटं वाटण बुवा मी काही सांगतो, त्यांनी म्हणजे स्वतः कष्ट करण्याची ताकद ठेवावा, दोन गायांपासून व्यवसाय चालू करावा, दोन गायांमध्ये पैसे गुंतवावा आणि त्या दोन गायांनाच निवारा करावा. दोन गायां म्हणजे पाच सहा गायांचा निवारा करून ठेवावा शॉर्टकटमध्ये. म्हणजे एक पाच पन्नास हजार रुपयाचं शेड मारलं आणि दोन एक लाख रुपयाच्या दोन गाया आणल्या, अशा अडीच एक लाख रुपये खर्च करावा, चारा घरचा पाहिजे आणि मग चालू करावा. मग तिथून उत्पन्न काढून मग गोठा बांधायचा विचार करावा. आणि जो बँकेतला पैसा घेऊन स्वतः उतरल त्याच्यामुळं आता सध्याला मार्केट डाऊन झालेलं दिसतंय मला.
<laughs> हा म्हणजे तुम्ही आता बाजारात जाऊन आले त्याच्यावरून तुमचा अनुभव सांगू राहिले.
जी लोक जी लो हां जे लोक मधल्या काळात पस्तीस आणि चाळीस रुपयाच्या दुधाच्या भावाच्या रेंज टायमिंगला बँकेतला पैसा काढून दूध धंद्यात उतरले होते, मोठे मोठे गोठे बांधले होते, म्हणजे एक लाख रुपयाला गाय तो हुकून चुकून दिसायची, दोन लाख दोन लाख दोन लाख दोन लाख एकावन्न हजार अशा गाया गाया घेणारी माणसं मार्केटमध्ये आले होते.
दुधाच्या आपणच एक गाय केवढ्याला पाहिली होती? पाच लाख एक्कावन्न हजार आमच्या देखत एका गायचे.
पण ज्यांनी पाच रुपये लिटरपासून धंदा केलेला आहे, पाच रुपये लिटरला दूध घातलेलं आहे आणि आज ते चाळीस रुपयापर्यंत गेले, ते त्यांनी हा येड्यापणा कधीच नाही केला. त्यांनी गाय म्हणजे एका वेतात नील झाली पाहिजे ह्याच मापात त्यांनी गाय घेतली. त्यांनी दोन आणि पाच लाखाची गाय नाही घेतली. गायींचे म्हणजे त्या टायमिंगला गायांचे भाव पण वाढले कसे, घेणारा उपलब्ध होता ना. ज्यांना तस्त्या खाऊन तस्त्या खाऊन धंदा चालू केला तो नाही घ्यायला गेला दोन आणि पाच लाखाची गाय. जो बँकेतून पैसा घेऊन आला तो गेला गाय घ्यायला.
<laughs>
अरे याला माहिती आहे ना हा कवापासून धंदा करतो, काय आडे अडचणी काय आडे अडचणी नाही. बाबा नो, त्याच्याकरताना धंदा करताना विचार करून चालू करा.
गाईमध्ये काय बघितलं पाहिजे. आणि जर तुम्ही स्वतः जर कष्ट करणार असाल त्याच्यामध्ये, म्हणजे मी आता गाई घेईल आणि घेताना मी एक खटी सहा सात गाई घेईल, मग मी एक गडी ठेवीन आणि मग तो गडी बघल, मी फक्त त्याला पैसे पुरवीन, मी त्याला सगळं पाहिजे ते पुरवीन.
बाकी
तर तुम्ही आत्ताच म्हणजे मी तुम्हाला सांगते, जर असं तुम्ही करणार असाल तर तुम्ही आजच तो त्या दुग्ध व्यवसायाकडे वळू नका. हे मी तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे.
आणि अजून एक गोष्ट, अजून एक गोष्ट, सारखं सोशल मीडियावरती यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून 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 दूध धंद्यात उतरू नका.
<laughs>
दूध धंद्यात उतरायच्या आधी, पैसा लावायच्या आधी चार सहा गोठे हिंडा, आपल्या स्वतःच्या म्हणजे परिचयातल्या माणसांशी थोडासा विश्वास ठेवा.
गोठे,
नाही तर काय होतं, आपला पाहुणा करतोय दूध धंदा आणि त्याला जर म्हणलं भाऊ मला पण गाया करायच्या आहे, तो म्हणतो भाऊ एवढं खास काय परवडत नाही. मग आपण विचार करतो चायला या परवडत नाही, मग हा कस काय दूध व्यवसाय करीतो,
त्याचा तो पारंपरिक व्यवसाय असू शकतो ना,
हा कस काय करतो, हा माणसाला पहिला विचार येतो. चार गोठे आपल्या नातेवाईकात हिंडा आणि चार गोठे तिरत माणसाची हिंडा, असा सात आठ दहा जणांचा विचार घ्या, कुठं काय कसं काय कसं नाही केलं पाहिजे, मग दूध धंद्यात उतरा.
तिरेत माणसाची हिंडा. आणि जर तुम्ही असं केलं नाही, आता सपोज त्या दादांचंच आपण घेऊया, तीस चाळीस लाखाची इन्व्हेस्टमेंट करायची, आपण एवढा मोठा विचार नको करूयात. तुम्ही डायरेक्ट जर पंधरा लाख जर गुंतवले, म्हणजे तुम्ही गोठा बांधला, एक खटी नऊ दहा गाई आणल्या, तुम्ही गाई आणताना काय तुम्ही छोट्याने आणणार, तुम्ही आणताना लाखा लाखाच्या गाई आणणार, तुम्ही सात गाई आणल्या तरी त्या सात लाखाच्या झाल्या. आणि असं करता करता जर समजा यश आलं नाही त्याच्यामध्ये, कारण वातावरण चेंज झालेलं आहे दादा, वातावरण पहिल्यासारखं राहिलं नाही. दोन वर्षापूर्वी दुग्ध व्यवसायामध्ये खरंच खूप छान म्हणजे हे होतं पुढं जाण्याचं, त्याच्यामध्ये आपण प्रगती करू शकत होतो. कारण एक दोन वर्षापूर्वीच आमचाच स्वतःचा मस्त छान असा गोठा होता. गाई आम्ही हळूहळू काही कारणास्तव कमी केल्या, आता परत आम्ही हळूहळू वाढवणार आहे, कारण दोन वर्षापासून पाऊस पण कमी झालाय. त्यानंतर पाऊस कमी झाल्यामुळे चाऱ्याचे भाव वाढलेत, आपल्याकडे लगेच हिरवा चारा उपलब्ध होत नाही, हिरवा चारा विकत घ्यावा लागतो आणि चारा विकत घ्यायचा, त्यात दुधाचे भाव कमी झालेत, दुधाचे भाव कमी झालेत आणि खाद्याचे भाव दुधाच्या भावाच्या दोन ते तीन पट वाढलेत. दोन वर्षापूर्वी असं होतं की खाद्य जे आहे ते दुधाच्या भावापेक्षा कमी होतं, म्हणजे त्यावेळेस खाद्य घालून दूध काढायला परवडत पण होतं, दुधाला भाव पण चांगला होता आणि त्याच्यामुळे चांगलं साधत होतं, खाद्य जाऊन घरामध्ये आपल्याला उरत पण होतं. पण आत्ताची परिस्थिती तशी नाहीये, कारण परिस्थिती तशी नाही म्हणजे वातावरण पण तसं राहिलं नाहीये. दोन वर्षापासून पाऊस कमी झालाय, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींचे भाव वाढलेत, पण दुधाला काही भाव वाढलेला नाहीये. तर त्याच्यामुळे दुग्ध व्यवसाय जो आहे तो एवढा सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी सक्सेस नाहीये. जर तुम्ही आधीपासूनच करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये हळूहळू तुमच्या अनुभवानुसार वाढ करू शकता. पण जर तुम्ही तुमचा चांगला जॉब, I T कंपनीतला जॉब सोडून जर या दुग्ध व्यवसायाकडे वळायचा विचार करत असाल तर एका दादांनी कमेंट केली होती, घर जाळून कोळशाचा व्यापार केल्यासारखं होईल, तर खरंच अगदी बरोबर आहे त्यांचं, ते घर घालून सत्यनारायण केल्यासारखं होईल. तर दादा तुम्ही जर चांगल्या पोस्टवरती असाल तर खरंच माझं तुम्हाला सांगणं आहे की सध्या तरी तुम्ही दुग्ध व्यवसायाकडे वळू नका. आणि छंद म्हणून जर तुम्हाला या व्यवसायात वळायचं असेल तर तुम्ही एक ते दोन गायींपासून सुरुवात करा आणि स्वतः जर कष्ट करणार असाल मंडळी, त्या दादांना नाही कुणीही जर दुग्ध व्यवसायात उतरायचा विचार करत असेल, गोट फार्मिंग असेल, डेअरी फार्मिंग असेल, ते जर तुम्ही चालू करायचा विचार करत असाल, तुम्ही जर कष्ट केले प्रामाणिकपणे तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. यश मिळणार नाही असं नाही, फक्त एवढं आहे की तुम्हाला कष्ट जे आहेत ते जास्त घ्यावे लागतील, कारण तुम्ही नवीनच त्याच्यामध्ये हे करताय आणि तुम्ही जर स्वतः कष्ट केले तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस व्हाल. तर माझं तुम्हाला सांगणं एवढंच की स्वतःच्या अनुभवातून शिका. आणि
आणि दादा तुम्ही जर शहरालगत जर राहत असाल, शहरालगत म्हणजे शहरापासून एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती जर राहत असाल किंवा पाच किलोमीटर अंतरावरती, तर शंभर टक्के तुम्ही दूध व्यवसायामध्ये उतरू शकता. कारण कसं आहे, मग तुम्ही थेट शेतकरी ते ग्राहक म्हणून दूध विक्री करू शकता आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के परवडेबल आहे. म्हणजे आमच्याकडे बियाणे घ्यायला आलेल्या बहुतेक शेतकरी हे काम म्हणजे करताय.
मी डायरेक्ट रतिबाला दूध देत होते ते,
रतिबाला किंवा नाके वगैरे आजूबाजूला उभं राहून दूध विकत विक्रीचं काम चालतं त्यांचं रोजच्या रोज रोखीना, आणि डेअरीपेक्षा कधी पण परवडेबल राहतं. अशा प्रकारे तुमची जर दूध व्यवसाय करायची इच्छा असेल तर मग शंभर टक्के.
तर डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक असं तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये उतरण्याचा विचार करू शकता. यात नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.